ते नेहमीच माझ्याशी बोलतात, आमची या विषयावर चर्चा होते.
हम्म हम्म
त्यावेळेस उद्धव ठाकरे साहेब मिश्किल आहेत, या सगळ्या अनेक गंभीर घटनांकडे विनोद बुद्धीने पाहण्याची एक मोठी ताकद, मानसिक ताकद त्यांच्याकडे आहे.
हम्म हम्म
आणि ते नेहमी म्हणतात की ठीक आहे, पंचवीस तीस वर्षांनी निकाल लागेल तरी चालेल, पण यावेळेस त्यांनी मला एक जरूर सांगितलं की पक्ष कोणाचा आणि पक्षचिन्ह कोणाचं याचा निर्णय झाला पाहिजे.
हम्म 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 हम्म
हा निर्णय होणं आवश्यक आहे, कारण की ज्या पद्धतीने केवळ पक्षाचं नाव चोरल्यामुळे आणि धनुष्यबाण हे चोरल्यामुळे, धनुष्यबाण हे चिन्ह जो निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि सगळ्या पळून गेलेल्या लोकांना फायदा झालेला आहे, तो खूप मोठा फायदा आहे.
हम्म
आणि अशा प्रकारचा राजकीय षडयंत्री, दडपशाही आणि दरोडेखोरीचा प्रकार थांबला पाहिजे असं त्यांना वाटते. त्यामुळे पात्र कोण अपात्र कोण याचा निर्णय नाही लागला तरी आता चालेल या मतापर्यंत ते पोहोचले आहेत, पण पक्ष कोणाचा आणि पक्षचिन्ह कोणाचं याचा निर्णय लागला पाहिजे अशी मात्र त्यांनी मनापासून इच्छा व्यक्त केली.
हम्म न्यायाधीशांच्या घरी देशाच्या पंतप्रधानांनी जाणं हे योग्य की अयोग्य, या सगळ्या विषयांवर सविस्तर चर्चा करण्यासाठी कायदे कायदेतज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे सर आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. आपण थेट असीम सरोदे सरांकडे जाणार आहोत आणि या संदर्भातले त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, काल ही दृश्य तुम्ही पाहिलेली आहेत. पहिल्यांदा जेव्हा तुम्ही ही दृश्य पाहिली तेव्हा एक कायदेतज्ञ म्हणून तुमची काय प्रतिक्रिया होती?
मला वाईट वाटलं की डॉक्टर धनंजय चंद्रचूड यांच्या घरी जो गणपती गौरीचा कार्यक्रम होता तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहोचले आणि त्यांच्या विरुद्ध, त्यांच्या पक्षाच्या विरुद्ध आणि ज्यांनी ज्या पक्षांनी अनेक सरकार पाडून काही राज्यांमध्ये सरकार स्थापन केलं आहे तिथे त्याविरुद्ध सुद्धा केसेस सर्वोच्च न्यायालयात सुरू आहेत.
हम्म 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 हम्म
त्याच्यामध्ये स्वतः धनंजय चंद्रचूड साहेब आणि त्यांच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या घरी जाणं टाळायला पाहिजे होतं असं मला वाटते.
हम्म
त्यामुळे मला वाईट वाटलं. आता आपण जर पाहिलं की भारतीय संस्कृतीनुसार आपण अतिथी देवो भव असं म्हणतो, त्यामुळे नरेंद्र मोदी गेले असतील तर त्यांना काही कोणी हाकलून देऊ शकणार नाही, त्यामुळे त्यांना एंटरटेन केलं असेल.
हो. हम्म
पण मग जेव्हा ते पूजा स्वतः करताना दिसले तेव्हा आता प्रश्न असे पडतात की निस्पृहता जी न्यायाधीशांची असली पाहिजे ती कायम राहणार का, असा प्रश्न लोकांच्या मनात पडलेला आहे.
हम्म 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 हम्म
नरेंद्र मोदींना ही सवय आहे की ते न बोलावता कुठे जाऊन धडकतात.
हम्म
मागे ते नवाज शरीफ यांच्या आईच्या वाढदिवसाला बोलावलं नसताना, त्यांच्या वाढदिवसाला बोलावलं तरी ते तिथे पाकिस्तानमध्ये गेले होते.
हो.
तर विनाकारण असं जाणं मोदींच्या कार्यशैलीचा हा भाग आहे, परंतु त्याच्यातून न्यायव्यवस्था दूषित होत आहे, न्यायव्यवस्था अविश्वासपात्र ठरेल की काय असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
हम्म हम्म हम्म
आणि त्यामुळे नरेंद्र मोदींना बोलावलं होतं की ते स्वतःहून गेले हा प्रश्न सगळ्यात महत्वाचा आहे.
हम्म
त्याच्याबद्दल धनंजय चंद्रचूड साहेबच आपल्याला सांगू शकतात.
हम्म
आणि त्यांची निस्पृहता केवळ नरेंद्र मोदी तिथे गेल्यामुळे नष्ट होऊन जाईल असं सुद्धा मला वाटत नाही.
हम्म हम्म
कोणी कोणासोबत बसल्यामुळे, मिसळल्यामुळे किंवा कोणी कोणाच्या घरी गेल्यामुळे निस्पृहता किंवा प्रामाणिकता, जो खरोखरचा प्रामाणिक माणूस त्याची नष्ट होऊ शकत नाही.
हम्म हम्म
परंतु लोकांच्या नजरेत जे चित्र आलं, लोकांच्या ज्या भावना निर्माण झाल्या त्या नक्कीच कलुषित स्वरूपाच्या, नकारात्मक स्वरूपाच्या आणि दुःख व्यक्त करणाऱ्या होत्या.
हम्म हम्म
त्यांना वाईट वाटलं अनेकांना की कॉन्स्टिट्युशनल पदावर बसलेल्या व्यक्तींनी असं करायचं, म्हणजे एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं पद पंतप्रधान म्हणूनचं आणि सरन्यायाधीशांचं पद.
हम्म हम्म
सरन्यायाधीश अत्यंत उत्तम वक्ते आहेत, अभ्यासू आहेत, कायद्याचं मतितार्थ काढण्याची एक ताकद असलेले न्यायाधीश आहेत.
हम्म हो.
अशा वेळेस नरेंद्र मोदी सारख्या टेंटेड माणसाला, म्हणजे ज्याच्या ज्याच्यावर डाग लागलेले आहेत अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आणि राजकीय पदावर बसल्यामुळे त्यांनी ते डाग डाग थोडेसे लपवलेले आहेत, अशा व्यक्तीला आपल्यासोबत बसवणं, बोलावणं, त्यांच्या घरात त्यांनी जाणं हे अयोग्य वाटलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. अयोग्य आहे असं तुम्ही म्हणताय, पण यापूर्वी अशा प्रकारच्या कधी घटना तुम्हाला जाणवत आहेत का, पाहिलेल्या आहेत का, ऐकलेल्या आहेत का की एका सरन्यायाधीशांची अशी प्रायव्हेट भेट आपण म्हणू शकतो, त्यांच्या थेट घरी पंतप्रधान गेलेले आहेत, अशा प्रकारे सार्वजनिक कार्यक्रमात एकत्र उपस्थिती आपण पाहू शकतो, मात्र घरी जाणं ही गोष्ट मोठी आहे, त्यामुळे अशा प्रकारच्या घटना यापूर्वी झालेल्या आहेत का, तुमच्या ऐकिवात आहेत का?
नाही, माझ्या तरी तशा ऐकिवात नाही आहे.
हम्म.
माझा कदाचित अनुभव कमी असेल.
हम्म.
अनेक ज्येष्ठ लोकांना सुद्धा मी विचारलं, त्यांना सुद्धा कोणाला अशा घटना आठवत नाही.
हम्म, हम्म.
परंतु नरेंद्र मोदी जर त्या संस्कृतीचा भाग म्हणून, गणपतीच्या धार्मिक संस्कृतीचा भाग म्हणून, गौरीच्या सणानिमित्त असं तिथे गेले असतील तर प्रश्न हा पडतो की मग मागच्या वर्षीच्या गणपतीला का गेले नाही, त्याच्या आधीच्या गणपतीला का गेले नाही, याच वर्षी का गेले?
हम्म. हम्म, हम्म. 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 हो. हम्म. हम्म.
तर कदाचित मग सरन्यायाधीशांनी ठरवलं असेल की यांच्या घटनाबाह्य कृतींबद्दल आता कडक काही निर्णय द्यायचे, तर ते दबाव टाकण्यासाठी तिथे गेले का, हा मुद्दा महत्वाचा म्हणून उपस्थित होतो.
हम्म. हम्म.
अर्थातच धनंजय चंद्रचूड साहेबांनी ठरवलं असेल तर ते इतके घटनात्मक कडक निर्णय देतील की ते कोणाच्या दबावाखाली येणार नाही, असा सुद्धा एक मोठा मतप्रवाह भारतामध्ये आहे आणि तो न्यायव्यवस्थेचा विजय करणारा मतप्रवाह आहे असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
अजूनही विश्वास लोकांचा संविधानिक तत्वांवर आहे.
हम्म. हम्म.
पण यापूर्वी कोणतेही पंतप्रधान असे गेले नव्हते.
हम्म.
नरेंद्र मोदी हे पहिल्यांदाच गेलेले आहेत मागच्या दहा वर्षामध्ये आणि म्हणून त्यांच्या प्रत्येक कृतीमागे राजकारण असते, कारण त्यांना चोवीस तास झोपलेले असताना सुद्धा राजकारण सुचते अशा प्रकारचे हे पंतप्रधान आहेत आणि अत्यंत वेगळ्या प्रकारचं राजकारण ते आणू इच्छितात, त्याच्यामध्ये संविधानिक संस्थांवरचा विश्वास जरी तुटला तरी चालेल, आपला पक्ष टिकला पाहिजे, अशा प्रकारचा एक स्वार्थी विचार त्यांच्या मनात नेहमी असतो असं मला वाटतं.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म. सर, पण ती कालचे जे काही दृश्य होती ती बरीचशी प्रतिकात्मक आहेत. अर्थात मोदी यासाठी ओळखले जातात, ज्या राज्यांच्या निवडणुका असतात तसा पेहराव त्यांच्या अंगावर आपल्याला दिसतो. कालही मोदी आपल्याला मराठमोळ्या पेहरावात दिसल्या, त्यांचं ट्विटही मराठीमध्ये आहे आणि सरन्यायाधीशही मराठमोळे आहेत, त्यामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा योग जुळवून आणण्यात आलाय असं वाटतं का तुम्हाला?
मला तर नाही, सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना तसं वाटतंय, राजकारणातल्या लोकांना वाटतंय.
हम्म, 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 हम्म.
ते मगाशी तुम्ही सुरुवात करताना जसं म्हटलं, विरोधी पक्षाच्या अनेक लोकांनी याच्याबद्दल आक्षेप घेतलाय.
हो. हम्म, हम्म.
माझं तर म्हणणं आहे की जर भाजपच्या अनेक नेत्यांनी याच्यावर आक्षेप घेतला तर आपण लोकशाहीमध्ये असं म्हटलं पाहिजे.
हो.
हा काही विरोधी पक्षाचा मुद्दा नाही, हा कोणत्या राजकीय पक्षाचा मुद्दा नाही, हा आपल्या सगळ्या तत्वांचा मुद्दा आहे की लोकशाहीचं तत्व आहे की निस्पृहता, प्रामाणिकता आणि एक विलगता त्या लोकांची असली पाहिजे जे संविधानिक पदावर बसलेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यामुळे तिथे जाऊन मुद्दा म्हणजे मागच्या वेळेस तुम्ही पाहिलं असेल की असेच काही निर्णय पेंडिंग होते, तेव्हा मला वाटते रंजन गोगोई हे चीफ जस्टिस होते आणि नरेंद्र मोदी सहज फेरफटका मारायला सर्वोच्च न्यायालयात गेले आणि त्यांच्यासोबत चहा प्यायचा आहे म्हणून दोघाच जणांनी बंद दाराआड चहा पान केलं.
हो. हो. बरोबर. हम्म. हम्म.
आता हे नुसतं चहा पान केलं की काय केलं अशी शंका आली होती, तसे काही निर्णय झाले आणि नंतर आपण पाहिलं रंजन गोगोई रिटायर्ड झाले आणि लगेच दोन महिन्यात ते खासदार झाले राज्यसभेमध्ये.
हम्म. हो.
हा सगळा इतिहास आहे नरेंद्र मोदींच्या स्वार्थी आणि खोटारडेपणाच्या राजकारणाचा.
हम्म. हम्म.
त्यामुळे लोकांचा त्यांच्यावर विश्वास नाही, पण चंद्रचूड साहेबांवर आहे.
हम्म.
आणि आता त्यांच्याकडे जर नरेंद्र मोदी गणपती गौरीच्या निमित्त गेले असतील तर आता मोठी जबाबदारी धनंजय चंद्रचूड साहेबांवर आहे की ती विश्वासार्हता ते कायम कसे ठेवू शकतात, कारण की नरेंद्र मोदी हे अविश्वासपात्र आणि स्वार्थी राजकारणी म्हणून प्रस्थापितच आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर खरी जबाबदारी धनंजय चंद्र चंद्रचूड साहेबांवर आणि सुप्रीम कोर्टावर आहे की नरेंद्र मोदी आले तरी आम्ही संविधानिकच निर्णय देणार हे त्यांनी दाखवून दिलं पाहिजे.
हम्म. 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 आपण निर्णयाविषयी बोलतोय, संजय राऊत यांनी देखील आज प्रतिक्रिया दिली. त्यांनी असं म्हटलं की धनंजय चंद्रचूडांनी सरन्यायाधीशांनी आता जी काही केस त्यांच्याकडे आहे त्याबाबत not before me अशी भूमिका आता घेतली पाहिजे, या केसला स्वतःपासून विलग केलं पाहिजे. सरन्यायाधीशांच्या बेंच समोर सुनावणी आपण बघतोय, तारीख पे तारीख मिळत आहेत आणि आता सरन्यायाधीश निवृत्तही होणार आहेत लवकरच. तुम्हाला वाटतं की खरंच त्याआधी हा निकाल लागू शकतो? ठाकरेंनी देखील आता कुठेतरी आशा सोडली असं चित्र आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला अजूनही आशा वाटते याबाबत?
आशा आपण ठेवायलाच पाहिजे, कारण की निराशा ठेवून काही संविधान टिकणार नाही, लोकशाही टिकणार नाही.
हम्म हम्म हम्म
आणि त्यामुळे मला वाटते की धनंजय चंद्रचूड साहेबांनी निर्णय दिला पाहिजे अशी नुसती आशा नाही, तर विश्वास आपण ठेवला पाहिजे आणि त्यांनी दिला पाहिजे ही त्यांच्यावरची न्यायिक जबाबदारी आहे.
हम्म हम्म
त्याला आपण ज्युडिशियल अकाउंटेबिलिटी म्हणतो.
हम्म हम्म हो.
त्याचा हा मुद्दा आहे की तुम्ही न्यायिक उत्तरदायित्व पाळणार की नाही याचा मुद्दा आहे.
हो.
आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयावरचा विश्वास ढासळू द्यायचा नसेल, सर्वोच्च न्यायालयाची प्रतिमा मलिन करायची नसेल तर निर्णय द्यावाच लागेल आणि तो निर्णय त्यांनी रिटायर्ड व्हायच्या आधी म्हणजे या सत्तावीस नोव्हेंबर पूर्वी दिला पाहिजे.
हम्म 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 हम्म
कारण की अपात्र लोकांचं सरकार इतके वर्ष चालू शकते असा इतिहास करायचा असेल तर तो आता इतिहास झालेला आहे, तो इतिहास करून झालेला आहे आणि त्यामुळे आता निर्णय द्यायला काही हरकत नाही.
हो. हम्म
पण निर्णय न देता जर ते निवृत्त झाले तर या अनेक गोष्टींची बेरीज वजाबाकी होईल आणि त्याच्यामध्ये नरेंद्र मोदींचा प्रभाव, नरेंद्र मोदींचा दबाव आणि नरेंद्र मोदींच्या राजकारणाला बळी पडलेले आणखी एक न्यायाधीश म्हणून त्यांचं सुद्धा नाव त्याच्यात गोवलं जाईल हे दुर्दैवाने मला सांगावं लागेल.
हम्म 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 सरन्यायाधीशांच्या बेंच समोरच याची सुनावणी होणं हे गरजेचं आहे का? कारण त्यांच्या बेंच समोर असं म्हटलं जातं की प्रकरण त्यांच्याकडे असेल तर त्यांच्या निवृत्ती आधीच त्याचा निर्णय येणं गरजेचं असतं. असंच आहे का दुसऱ्या बेंचकडे ही सुनावणी जाऊ शकते?
त्यांना जर वाटत असेल की माझ्यासमोर ते प्रकरण चालायला नको तर ते ठरवू शकतात, कारण की मास्टर ऑफ रोस्टर ते आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे ते निर्णय ठरवू शकतात की कोणासमोर कोणत्या बेंच समोर ते मॅटर गेलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
सध्या ते त्यांच्यासमोर आहे. यापूर्वी मॅटर त्यांनी डिसाईड केलेला आहे.
हो.
त्यांनी डिसाईड केल्यानंतर त्या निर्णयाच्या चिंधड्या उडवण्याचं काम राहुल नार्वेकर यांनी केलेलं आहे आणि त्यांनी अत्यंत विपरीत आणि घटनाबाह्य निर्णय दिलेला आहे.
हम्म हम्म
त्यामुळे प्रकरण न्यायाधीशांना सर्वोच्च न्यायालयातला माहिती आहे आणि हे माहिती असलेलं जे प्रकरण आहे त्याच्यावर खूप दिवस सुनावणी घेण्याची गरज नाही.
हम्म
त्यांनी जर ठरवलं तर दोन दिवस सलग बसून त्या प्रकरणामध्ये त्वरित निर्णय देऊ शकतात. इतकं हे प्रकरण न्यायालयांना माहिती आहे आणि त्यामुळे याच्यामध्ये खूप काही सुनावणी घेण्याची गरज आहे असं मला वाटत नाही.
हम्म
अर्थात मी काही सर्वोच्च न्यायालयाचा काही न्यायाधीश नाही, मी कोणत्याही न्यायालयाचा न्यायाधीश नाही, पण त्याच्या आधारे मी एवढं म्हणू शकतो की हा अत्यंत उत्तम निर्णय न्यायालय देऊ शकते.
हम्म हम्म
खरं तर हा एक फुलटॉस बॉल आहे जो राहुल नार्वेकर यांनी टाकलेला आहे आणि याच्यावर सिक्सर मारायचं काम हे अत्यंत सुलभ पद्धतीने सर्वोच्च न्यायालय करू शकते आणि तसं त्यांनी केलं पाहिजे अशी लोकांची अपेक्षा आहे.
हम्म हम्म
आपण स्टेडियममध्ये बसून बघतोय मॅच आणि याच्यामध्ये जर मॅच फिक्सिंग झालं नसेल तर हा सिक्सर मारण्याचा बॉल आहे, याच्यावर सरन्यायाधीश आणि त्यांच्यासोबतचे सगळे न्यायाधीश बसून एक अत्यंत उत्तम निर्णय देऊ शकतात जो भारतीय संविधानाला, इथल्या राजकारणाला, राजकीय नैतिकतेला एक नवीन अधिष्ठान प्राप्त करून देऊ शकतो.
हो. पण निवडणुकीआधी हा निर्णय येऊ शकतो असं खरंच वाटतं का तुम्हाला? कारण तुम्ही म्हणता दोन दिवसामध्ये होऊ शकते सुनावणी, मात्र गेले अनेक महिने आपण बघतोय फक्त तारखा मिळत आहेत. अशा परिस्थितीमध्ये इतकी फास्ट सुनावणी होऊन निर्णयाप्रत सुप्रीम कोर्ट पोहोचेल असं तुम्हाला वाटतं?
पण याच्यामध्ये सगळ्यांनी सगळे कागदपत्र सबमिट करून झालेले आहे आपापल्या बाजूने, युक्तिवाद पण तसे झालेलेच आहे.
हम्म हम्म हो.
तरी तर काही काही म्हणायचं असेल तर ते म्हणण्याची संधी परत एकदा अगदी मर्यादित काल कालावधी ठरवून देऊन न्यायालय देऊ शकते.
हम्म
आणि म्हणून मी म्हटलं की एक ते दोन दिवसामध्ये सलग सुनावणी घेऊन एक प्रकरण संपू शकते.
याचा निर्णय लागू शकतो, निवडणुकीच्या आधी लागू शकतो आणि निवडणुकीच्या आधी हा निर्णय लागलाच पाहिजे. जर आपल्या सगळ्यांना संविधानिक मूल्यांची चाड असेल आणि केवळ भाषणामध्ये आपण संविधान, लोकशाही, माणुसकी हे मुद्दे न बोलता आपण एक खरोखर न्यायालयामध्ये अस्तित्वात आणू शकतो हे हे खरं असेल तर तसा निर्णय होऊ शकतो, तो झाला पाहिजे. कारण की कुठेतरी नक्की करावं लागेल की अशा पद्धतीने पक्षांतर करणं आपल्याला चालणार आहे का? याच्यानंतर सुद्धा नवीन काहीतरी राजकारण होईल, नवीन पक्षाचं सरकार येईल, त्याच्यातले पण लोक असे नाराज होऊन अशा प्रकारे पळून जातील आणि पक्ष फुटतील आणि आमचाच पक्ष असं म्हणतील, हे आपल्याला चालणार आहे का? मग दहावं शेड्यूल आपल्याला मान्यच नाही आहे का? संविधानातले काही मूल्यच आपल्याला सोडून द्यायचे आहे का? हे आपल्याला ठरवावं लागेल कधीतरी. आणि हे जर ठरवायचं नसेल, संविधान जर आपल्याला अक्षम आणि सॉरी अक्षय ठेवायचं असेल तर आपल्याला निर्णय झालाच पाहिजे, याचा आग्रह धरला पाहिजे. मला तर आश्चर्य वाटते की न्यायालय भारतातल्या लोकशाही प्रेमी न्याय लोकांनी मोर्चा न्यायालयावर नेला पाहिजे याची वाट बघत आहेत का? त्यांनी निर्णय दिला पाहिजे. निर्णय देणं ही त्यांची न्यायिक जबाबदारी आहे, त्यांचं उत्तरदायित्व आहे, त्याच कामासाठी त्यांची नियुक्ती झालेली आहे आणि त्यामुळेच त्यांनी ते काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
खरं तर उद्धव ठाकरेंनी देखील काही दिवसांपूर्वी तुमची भेट घेतली होती पुण्यामध्ये. तुमची त्यांच्याशी नेमकी काय बातचीत झाली या सगळ्या केस संदर्भात, त्यांचं काय म्हणणं आहे, तुमच्यामध्ये काय संवाद झाला होता तेव्हा?
ते नेहमीच माझ्याशी बोलतात, आमची या विषयावर चर्चा होते त्यावेळेस. उद्धव ठाकरे साहेब मिश्किल आहेत, या सगळ्या अनेक गंभीर घटनांकडे विनोद बुद्धीने पाहण्याची एक मोठी ताकद, मानसिक ताकद त्यांच्याकडे आहे. आणि ते नेहमी म्हणतात की ठीक आहे, पंचवीस तीस वर्षांनी निकाल लागेल तरी चालेल, पण यावेळेस त्यांनी मला एक जरूर सांगितलं की पक्ष कोणाचा आणि पक्षचिन्ह कोणाचं याचा निर्णय झाला पाहिजे. हा निर्णय होणं आवश्यक आहे, कारण की ज्या पद्धतीने केवळ पक्षाचं नाव चोरल्यामुळे आणि धनुष्यबाण हे चोरल्यामुळे, धनुष्यबाण हे चिन्ह जो निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि सगळ्या पळून गेलेल्या लोकांना फायदा झालेला आहे तो खूप मोठा फायदा आहे. आणि अशा प्रकारचा राजकीय षडयंत्री, दडपशाही आणि दरोडेखोरीचा प्रकार थांबला पाहिजे असं त्यांना वाटते. त्यामुळे पात्र कोण अपात्र कोण याचा निर्णय नाही लागला तरी आता चालेल या मतापर्यंत ते पोहोचले आहेत, पण पक्ष कोणाचा आणि पक्षचिन्ह कोणाचं याचा निर्णय लागला पाहिजे अशी मात्र त्यांनी मनापासून इच्छा व्यक्त केली.